सर्व महसूल कर्मचारी संघटना, कोतवाल संघटना, वेगवेगळ्या संघटना यांनी महसूल कर्मचारी संघटनेला त्यांच्या जे प्रलंबित मागण्या आहेत, नवीन मागणी नाही, प्रलंबित मागणी, आजपर्यंत दहा तारखेपासून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन केलं, शासनाची लक्ष वेधून घेण्यासाठी काळ्या फिती लावल्या, परंतु हे शासनाच्या लक्षात आलं नाही. शासनानं आमच्या मागण्या सकारात्मक घेतलेल्या नाहीत, गांभीर्याने घेतलेल्या नाहीत. कर्मचाऱ्याच्या मागण्याविषयी त्यांना काही घेणं देणं नाही. त्याने योजनांचा भडीमार करतात, परंतु जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी हा कर्मचारी लागतो, कोतवाल लागतो, शिपाई लागतो, ही त्यांच्या लक्षात नाही. त्याने वरून योजना जाहीर केल्यानंतर खाली काम करणारे कर्मचारी पाहिजेत, जनतेचे काम व्हायला पाहिजेत, हे शासनाच्या लक्षात यावं. परंतु तीन दिवसापासून आपल्या माध्यमातून आम्ही शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, त्यांना काही फरक पडला नाही. नाही लागलं, आम्हाला बेमुदत संपाला जावं लागलं बळी. का प्रत्येक कर्मचाऱ्यावर जर चार चार विभागाचा भार दिला तर जनतेचे काम होणार नाहीत, हे शासनाला माहीतच नाही. त्यांना खुर्चीवर बसून तिथं फक्त योजना जाहीर करता येतात, परंतु खाली नागरिकाचे काम हा महसूल कर्मचारी संघटना करतो. कोतवालापासून ते नायब तहसीलदार, तहसीलदारापर्यंत काम करतात. परंतु अतिरिक्त कर्मचारी जर असते, त्यांची भरती केली नाही, कर्मचाऱ्याचं प्रमोशन केलं नाही, कोणत्याच योजना शासनानं कोणत्याच मागण्या आमच्या शासनानं मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळे आम्हाला नाही लागणार आजपासून बेमुदत संपावर जायची पाळी हे शासनानं आणली, आमच्या मनात नव्हतं. हे शासनाच्या आडमुठी धोरणामुळं आम्हाला आज संप करावा लागलो, याचं वाईट वाटतंय आम्हाला. ठीक आहे, आपल्या माध्यमातून आम्ही शासनाचं लक्ष वेधून आमच्या मागण्या मान्य पूर्ण पूर्ण कराव्यात एवढीच आमची मागणी आहे.